त्यांनी खोपोलीच्या देना बँकेत दोन लाख तीस हजार रुपये भरले. मात्र ज्यावेळी पैसे काढायला ते गेले त्यावेळी त्यांना बँक म्हणते तुम्ही दोन लाख नव्हे तर एक लाख तीस हजार रुपये इतकेच भरले. दोन लाख तीस हजार पैसे भरल्याची पावती ग्राहक अनंत गायकवाड यांच्याकडे आहे. मग गायकवाड यांचे एक लाख रुपये गेले कुठे? खोपोली देना बँकेत नेमकं चाललंय तरी काय? आपल्या मुलाच्या अपघाता मृत्यूच्या विम्याचे पैसे बँकेत भरूनही बँक दखल घेत नसल्याने ग्राहक अनंत गायकवाड हवालदिल झाले.
घटना अशी घडली, बारा तारखेला पैसे कोर्टातनं घेऊन आलो मी आणि तेरा तारखेला सकाळी बँकेत जाऊन पैसे भरणा केला. दोन लाख तीस हजार चारशे साठ नोटा होत्या, चार बंडल आणि एक साठचा एक बंडल. आणि एकोणीस तारखेला मी पैसे काढायला गेलो, तर एक गेल्यानंतर मी स्लिप भरली आणि टोकन दिला, तर नंतर मला आवाज दिला का बाबा तुझ्या अकाउंटला पैसेच नाहीत. मग नंतर ती लेडीज मला बोलायला लागली का ओ इकडे या. मग तिने ती चेक केलं, चेक केल्यानंतर ती म्हणते एक लाख तीस हजार तुमच्या अकाउंटला जमा आहेत. मग मी काय ते स्लिप भरलेले पैसे चार हजार घेतलेले आहेत.
तर याबाबत बँकेचे व्यवस्थापक यांना विचारले असताना प्रतिक्रिया देण्यास त्यांनी नकार दिला आहे. आता बँकेत ग्राहकांनी भरलेले दोन लाख तीस हजार यापैकी फक्त एक लाख तीस हजारच त्यांच्या खात्यावर आहेत. मग ग्राहकाचे एक लाख रुपये गेले कुठे? याबाबत न बँकेकडे उत्तर न पोलिसांकडे उत्तर. दरम्यान या घटनेचा खोपोली पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. याबाबत खोपोली पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. मात्र पोलीस तपासात म्हणावे तितकी गती मात्र अद्यापपर्यंत नाही. खोपोलीचे पोलीस निरीक्षक एस एम शिंदे आता तरी जागे व्हा आणि त्या गरिबाला न्याय द्या.